सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जसं की तुम्ही थंबनेलला बघितलं असाल की महाराष्ट्र पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल किंवा तलाठी भरती असेल, आरोग्य विभागातील भरती असेल किंवा इतर भरती असतील, त्या भरत्यांमध्ये परवा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की ज्याच्यामध्ये जे की महिलांची एक विशिष्ट काळजी म्हणून किंवा समाजातील एक विशिष्ट प्रवर्ग ज्यावेळी पाठीमागे पडला जातो त्यावेळी त्याला मूळ प्रवर्गामध्ये आणण्यासाठी काही योजना वगैरे आखल्या जातात. आणि त्यातलाच एक खूप महत्त्वाचा विषय की महिलांचं इकॉनॉमिकल असेल किंवा त्याच पद्धतीनं आर्थिक, मानसिक वगैरे सगळ्या गोष्टी सुधारण्यासाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे परवा एक अनाउन्समेंट जे वनमंत्री जे आहेत गणेश नाईक यांनी एक अनाउन्समेंट केलेली होती एका सभेमध्ये, एका मिटिंगामध्ये. तर त्याच्यामध्ये एक प्रमुख बैठक घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की ह्या वेळच्या भरतीमध्ये वन विभागातील ज्या काही जागा असतील त्या 51% जागा ह्या महिलांसाठी देण्यात येणार आहेत म्हणून सांगितलं होतं. हा एक विषय खूप महत्त्वाचा. त्याचबरोबर इतर भरतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा ह्या महिलांसाठी असणार आहेत आणि आहेतच, तुम्ही बघतच आहात. तर अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन असणार आहे की थंबनेलमध्ये जे दिलेलं आहे 51% जागा ह्या महिलांसाठी आहेत, पण महिला काय करतात, कशा पद्धतीने आहेत, महिला म्हणजे मॅरिड असतील त्या आणि त्या अनमॅरिड असतील त्या मुली वगैरे, यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सुवर्ण संधी आहे की येणाऱ्या ह्या भरत्यांमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची सगळ्यात जास्त जागा तुमच्यासाठी असणार आहेत. त्यामुळे ह्या संधीचा तुम्ही फायदा घेऊन घ्यायचा आहे आणि लवकर लवकर वर्दीवरती यायचं आहे किंवा लवकर लवकर आयुष्याची भाकरी मिळवायची आहे. कारण की आपला जन्म हा फक्त चूल आणि मूल न राहता आपल्या हक्काची लढाई, आपल्या आयुष्याची भाकरी मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही करायला पाहिजे, असं सुद्धा शासनाचं मत आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हीही वागायला पाहिजे. पण आताच्या घडीला काय प्रकार चालू आहेत किंवा कशा पद्धतीने आहे किंवा जागा कशा असतील हे पूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर एक विषय खूप महत्त्वाचा की परत एकदा रिपीट करतोय की समाजातील एखादा घटक, एखादी कास्ट असेल किंवा एखादा घटक असेल किंवा कोण असतील, ज्यावेळी ते बॅकवर्ड क्लास म्हणून गणले जातात किंवा त्याची जी काही मानसिक, आर्थिक आणि बाकी सगळी जी प्रगती असेल ती खच्चीकरण झाली असेल, जी स्टॉप झालेली असेल वर्षानुवर्षे, त्याच्यावरती विचार करून त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी काही गोष्टींची सूट दिली जाते. म्हणजे की हाईटमध्ये सूट असेल, ST category असेल, आदिवासी विभाग असेल त्याच्यामध्ये सुद्धा 5 सेंटीमीटर सूट असेल. अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की महिलांसाठी येणाऱ्या भरतींमध्ये खूप मोठी सुवर्ण संधी लक्षात ठेवायचं. त्यामुळे आज व्हिडिओ बघणारे प्रत्येक महिला असेल, मुलगी असेल, कोण असेल ते असेल, कुठल्याही कानाकोपऱ्यात असेल महाराष्ट्राच्या, तर आजच्या आज पेटून उठायचं आहे, कारण की यावेळी 51% जागा ही महिलांना असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि ही सुवर्ण संधी परत नसणार आहे, कारण ह्या भरतीमध्ये फक्त असणार आहे, इथून पुढं मिळेल की नाही मिळेल सांगता येत नाहीये. त्यामुळं सर्व आदरणीय महिला असतील, मुली असतील, त्यांना विनंती करतोय की अजूनही तुम्ही पेटून उठायला नसाल, अजूनही तुम्हाला तुमच्या परिस्थिती जाणीव नसेल तर आज तुम्ही त्या परिस्थिती जाणीव करून तुम्हाला आजपासून, आज व्हिडिओ बघितल्यापासून तुम्हाला सुरुवात करायला पाहिजे.
पाठीमागे वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलं होतं की 51% जे काही वन विभागातील जागा असतील त्या आपण महिलांना देणार आहोत. आणि यावेळी इथून पुढे जे काही भरतीमध्ये जागा पडतील त्याच्यामध्ये त्या जे काही आराखडा असेल, मजकूर असेल, जसे की महिलांसाठी, पुरुषांसाठी सामाजिक आणि समांतर आरक्षण आणि त्याच पद्धतीने कम्प्युटर आरक्षण असेल, ह्यानुसार तुमच्या जागा ह्या त्या पद्धतीने वाढवून दिल्या जातील. त्यामुळे ह्या संधीचं सोनं तुम्हाला ह्यावेळी करायचं आहे. त्याच पद्धतीनं काही भरत्या ह्याही पेंडिंग आहेत, जसे की नगर परिषद असतील किंवा अदर जे आहेत, तलाठी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, दारूबंदी पोलीस असेल किंवा इतर ज्या घटकामध्ये जे काही परवापासून बैठक चालू झालेली आहे, म्हणजे कॉन्फरन्स मिटिंग चालू आहे, प्रत्येक डिपार्टमेंटचे डेट देऊन त्याच्यावरती कॉन्फरन्स मिटिंग चालू आहे की कशा पद्धतीने जागा रिक्त आहेत, काय आहेत, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्याच्यावरती सुद्धा वेळापत्रक आलेलं होतं मध्ये, ते सुद्धा तुम्ही बघितलं असाल. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या महिलांना किंवा ज्या ज्या मुलींना आपली परिस्थिती बदलायची आहे त्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. कारण की पुढे 3-4 महिन्यावरती जरी भरती असल्या तर आज तुम्ही व्हिडिओ बघून जर ट्राय केला आणि जर तुम्हाला वर्दी मिळाली तर ह्या व्हिडिओचं सार्थक झालं मात्र हे नक्कीच असं समजता येईल. त्यामुळं ज्या ज्या मुली तयारी करतो त्या ज्यांची इनकम्प्लीट तयारी आहे किंवा ज्या ज्या मुली की अर्धवट तयारी करल्यात किंवा माहीतच नाही काय होणार आहे, कसं होणार आहे, घाबरून आहेत काय होणार आहे आमचं, आमची जागा किती असणार आहे, काय असणार किंवा स्पर्धा किती आहेत. मग आधीच सांगितलंय पुरुषांच्या किंवा मुलांच्या तुलनेमध्ये यावेळी जर बघायला गेलं, यावेळी किंवा ह्याच्या आधी लक्षात ठेवा, महिलांची कॉम्पिटिशन थोडीशी कमी आहे. मी आधीच सांगितलंय पुरुषांची कॉम्पिटिशन ही जबरदस्त वाढलेली आहे, मुलांच्या मध्ये लय मोठा विषय आहे, एवढा सोपा नाही. आज जी मुलं फेस करायला लागल्यात ते त्यांचं त्यांना माहिती आहे की एक एक जागीमागे किती मोठी स्पर्धा आहे. महिलांचं त्याच्या काही पटीनं कमी आहे, लक्षात ठेवा. सो एक सुवर्ण संधी आहे, ग्रामीण भागातले असतील किंवा कोणीही आपल्याला फॉलो करत असेल त्यांना विनंती करतोय की आजपासून पेटून उठा, लवकरात लवकर तुम्हाला यावेळच्या भरतीमध्ये 100% वर्दी मिळवायची आहे किंवा तुमचं जे काही टार्गेट असेल ते कोणत्याही पद्धतीने असेल, क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत असेल, तुम्हाला लवकर लवकर ह्या यशावरती विराजमान व्हायचं, लक्षात ठेवायचं. ॲट एनी कॉस्टमध्ये परिस्थितीचं जे काही कारण असतील ते आडवे आणू नका. कालही सांगितले, आजही सांगतोय, खूप मोठी संधी या महिलांसाठी या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये किंवा वनरक्षक भरती असेल किंवा कुठल्याही भरती असेल त्याच्यामध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. कारण तुम्हाला मूळ प्रवाहात आणणं हेच काम लक्षात ठेवायचं. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा इतर ठिकाणी सुद्धा महिलांना आरक्षण वगैरे वाढवून द्यायला लागलं, लक्षात ठेवा. त्याचपद्धती एज्युकेशनमध्ये असेल किंवा त्याचपद्धती नोकऱ्यांमध्ये असू दे, महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून याव्यात म्हणून हा एक प्रयत्न लक्षात ठेवायचं. त्यासाठी मग सक्षमीकरण असेल, सबलीकरण असेल किंवा जे काही विविध योजना आहेत त्या योजना सुरू केल्या जातात. तुम्हाला आर्थिक, त्याच पद्धतीनं जे काही मानसिक असेल किंवा कौटुंबिक असेल या गोष्टीपासून थोडंसं अलिप्त करून तुम्हाला त्याच्यामध्ये यश कसं मिळवता येईल आणि स्वतःच्या पायावरती कसं उभारता येईल यासाठी हा एक प्रयत्न लक्षात ठेवायचा. त्यामुळं हे कुठेतरी 10-15 वर्षांनी एकदा होते, ते ह्यावेळी व्हायला चालू झालेलं आहे. त्यामुळे तयारी करणाऱ्या प्रत्येक आदरणीय विद्यार्थिनी जी असेल, मुलगी असतील, मुली असतील किंवा महिला असतील, त्यांना लक्षात ठेवायचं, काय पण करून तुम्ही कुठेही असू दे, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू दे, तुम्ही जर तयारी करत असाल तर हा व्हिडिओ पोहोचल्यानंतर तुम्ही मात्र खुश व्हायलाच पाहिजे 100%. कारण की अशी परिस्थिती परत परत येत नसते. यावेळची संधी ही खूप मोठी संधी आहे मुलींसाठी, त्यामुळे पेटून उठा.
आणि ह्या संधीचा लाभ घ्यायचा लक्षात ठेवायचं. म्हणजे मी म्हणतोय की एखाद्या डिपार्टमेंटमध्ये वनरक्षकसाठी 50 जागा होत्या आणि महिलांना चान्स म्हणून जागा वाढवून दिल्या, त्यांनी तिथं 100 जागा आहेत, तर 50 मुली सुखी होतील. फॉर एक्झाम्पल दिले, लक्षात ठेवा, एक्झाम्पल दिले तर 50 कुटुंब सुखी होईल अशा पद्धतीनं. पण जे प्रवाहात आहेत, हार्डवर्क करतात आणि 1% 2% राहतात, त्या मुलींना तर सांगतोय की ज्यांचं वय संपत आले, ज्यांचं हातावरचं पोट आहे, काय पण करून यावेळी काहीतरी गोष्टी मिळवायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीकडं एकदम हार्डवर्क किंवा सातत्य असेल त्या गोष्टींनी तुम्हाला बघायलाच पाहिजे आणि इथून पुढे त्याची सर्व तयारी तुम्हाला करायलाच पाहिजे. कारण की फक्त आणि फक्त तुम्हीच तुम्हाला जिंकू शकताय आणि तुम्हीच तुम्हाला हरवू शकता, लक्षात ठेवायचं. अतिशय महत्त्वाचा विषय तो तुमच्यापर्यंत आता शेअर केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र डिपार्टमेंटमध्ये, महाराष्ट्र राज्य सरकारमधल्या जेवढ्या काही जागा असतील, विभाग असतील, त्या त्याच्या भरती असतील, त्याच्यामध्ये महिलांसाठी जागा ह्या मोठ्या प्रमाणात असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना मगापासून 3-4 वेळा विनंती केलोय आणि तुमची भाकरी मिळाली तुम्हाला की आम्हाला तो आनंद मिळतो, त्याच्यामध्ये त्या प्रामाणिक गुरुचं, त्या प्रामाणिक कोचचं ते यश असेल, लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही असाल तर आपण जी पाठीमागची गोष्ट चालू केलेल्या आहेत 21, 22, 23, त्याचबरोबर 24, 25 सुद्धा आता रन करतोय की महाराष्ट्रातून तुम्ही कोणीही असू दे आणि कुठेही असू दे, तुमचं बॅकग्राऊंड कसंही असू दे किंवा काहीही असू दे, तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शक नसेल, कोच नसेल, तुमच्याकडे आर्थिक कंडिशन नसेल किंवा काय असेल ते असेल, तर अशा मुलींसाठी सुद्धा आपण जे की ऑनलाईन फिजिकल बॅच चालू केले, त्याच्यामध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या व्हॉट्सअप नंबरवरती स्क्रीनवरच्या लगेच मेसेज करा आणि ऍडमिशन घेण्याबाबत किंवा ऍडमिशन म्हणून टाका फक्त मेसेज, तुम्हाला फॉर्म वगैरे दिले जातील, फॉर्म भरून घेतले जातील. विशेष म्हणजे एकाच फीमध्ये तुम्हाला 3 पोस्टचे सगळ्या गोष्टींचा गायडन्स होईल. अगदी वॉर्मअपपासून ते लास्टच्या कुलिंग डाऊनपर्यंत जे मिडचं जे काय ट्रेनिंग असेल, डेचं काय ट्रेनिंग असेल, विकली काय शेड्यूल असेल, एन्जुरी असेल, त्याचप्रमाणे डाएट प्लॅन असतील, फॉर्म भरण्यापासून ते सिलेक्शन होऊपर्यंत असेल, डिपार्टमेंटच्या काही गोष्टी असतील किंवा त्याच पद्धतीने एक्झाम कधी होणार आपण तर तुम्हाला माहिती आहे 15 दिवस, 20 दिवस, 1 महिना अगोदर सांगतोय, भरती कधी पडणार ते पण सांगतोय. म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला लवकर लवकर भेटणार आहे. त्या एकाच फीमध्ये तुम्हाला 3 पोस्टच्या जे काही फिजिकल असेल ते घर बसल्या भेटणार आहे आणि त्याच पद्धतीनं डिपार्टमेंटची माहिती तुम्हाला त्या ग्रुपवरती पहिला भेटणार आहे. हे याच्यामध्ये मुलींचं वेगळं प्लॅनिंग असणार आहे, मुलांचं वेगळं असणार आहे. सो मुलांचं ऍडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्याच पद्धतीनं मुलींची पण चालू झालेली आहे. आजपासून ज्या ज्या मुलींचं ऍडमिशन फॉर्म सबमिट झालेले आहेत, चेकआउट चालू आहे, त्यांना आजपासून लिंक दिल्या जाणार आहेत. लक्षात ठेवा, जुन्या ज्या मुली आहेत 3-4 दिवसापूर्वी ज्यांनी ऍडमिशन केलेलं आहे त्या मुलींचं फॉर्म चेक केले चाललेत आणि चेक करून त्याच्यावरती मग प्रॉपर ज्यांचे परफेक्ट फॉर्म आहे त्यांना ग्रुपमध्ये लिंक दिली जाते आणि लिंक ऍड केली जाते. अजूनही सांगतोय, मुलांचं ट्रेनिंग वेगळं असेल शेड्यूल आणि मुलींचं ट्रेनिंग वेगळं असणार, दोन्ही एकत्र नसणार. त्यामुळं मुलांचा मुलींचा कोणत्याही पद्धतीने एकमेकांना त्रास होणार नाही किंवा शेड्यूल करणार नाही असं होणार नाही, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये वॉर्मअपपासून कूलडाऊन असेल, सर्किट ट्रेनिंग असेल, कोर प्रॅक्टिस असेल, एंडरन्स असेल, स्ट्रेंथ असेल, जे काही असेल ते सगळे वर्कआउट एकदम प्रोफेशनल पद्धतीनं मी असेल, आपण मॅडम असेल, तुम्हाला गायडन्स करण्याला लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराष्ट्रात तुम्ही कुठेही प्रॅक्टिस करू देत, फक्त तुम्ही जाऊन हार्डवर्क करू नका, प्रोफेशनल घ्या. टेक्निकली फक्त कमी पडताय. मी अजूनही सांगतो, तुम्ही कोणीही वाईट नाहीये, कोणीही वाईट नाहीये. फक्त काही गोष्टी टेक्निकली घ्याव्या लागतात, म्हणजे त्यातली बारकावे असतील तर बारकावे घ्यावे लागतात. जसं की शॉर्टपुटला गेलोय, खूप मोठी पॉवर आहे, पण टेक्निकली गोळा टाकायचं कळत नाही, गोळा चांगला जाणार नाही. टेक्निक आहे, पॉवर कमी पडतोय तर पॉवर लक्ष द्यायला पाहिजे, नाही तर गोळा चांगला नाही. म्हणजे अशा पद्धतीने फॉर एक्झाम्पल दिले. सेम ॲज 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, 1600 मीटर असेल, जे काय असेल ते सगळं प्रोफेशनल पद्धतीने तुम्हाला गायडन्स केला जाणार आहे. सो अतिशय महत्त्वाचं आपली ही फिजिकल बॅच आहे. महिलांसाठी तर 51% जागा दिलेत, तर महिलांना विनंती करतोय की जे जे आपल्याला फॉलो करत असतील त्यांना सांगतोय की पहिल्यापासून ते शेवटपर्यंत तुमच्या सोबत असणार आहे. 4 महिन्याची बॅच असेल, 4 महिन्यामध्ये तुम्हाला कमीत कमी एक 30, 40, 50, 60, 70% पेक्षा जास्त रिझल्ट देऊन तुमच्या जुन्या जे काही टायमिंग होतं त्यापेक्षा कमी टायमिंग आणून तुमच्यापर्यंत ही बॅच सक्सेस करून दाखवणार, लक्षात ठेवायचं. सो जसं की सरकारनं 51% जागा केल्या, तेवढं आपणही काय तर करायचं एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे बघणाऱ्या प्रत्येक मुलीला सांगतोय की तुम्ही मॅरिड आहात, घरातनं बाहेर पडता येत नाही, मुलांची जबाबदारी आहे, असं आहे तसं आहे, त्याच पद्धतीने मुली असाल, परिस्थिती नसेल किंवा बाहेर पडताय तर तुम्ही तुमच्या ग्राउंड, तुमच्या घराशेजारच्या कसलंही ग्राउंड, रोड नसेल तर रोडवरती प्रॅक्टिस कसं करावं, रोडवरती स्टेपिंग कसं असायला पाहिजे, बॉडी वेट शिफ्टिंग कसं असायला पाहिजे, हँड मुवमेंट कशी पाहिजे, लेग मुवमेंट कशी पाहिजे, बॉडी पोस्चर कसं पाहिजे, I look कसं पाहिजे, हे सगळं प्रोफेशनल सांगणार. आणि सगळेचे सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहेत, सगळेचे सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहेत एकदम प्रोफेशनल सगळे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलींना ह्यावेळी काय पण करून आपल्याला परिस्थिती बदलायची आहे, मी मगाशी पण बोललोय, आपला जन्म हा फक्त आणि चूल आणि मूल ह्यासाठी झालेला नाही आहे. ही लाईनच खूप काही गोष्टी शिकवून जाईल, लक्षात ठेवा. कारण की हजारो मुली बघितल्या ज्याच्याकडे स्किल होतं पण त्यांना सपोर्ट नाही भेटला, त्यांना प्रॉपर गायडन्स नाही भेटलं, त्यामुळे अजूनही तिथं ते शिकार झालेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं जे जे आपल्याला फॉलो करतात त्यांना विनंती करतोय की तुम्हाला जर हे यश हवं असेल तर लक्षात ठेवा, पाठीमागचे यश आम्ही ऑनलाईन बॅचमध्ये मिळवलेलं आहे. एक एक मुलीला दारूबंदी पोलीसला राज्य उत्पन्न शुल्कमध्ये काय स्पर्धा असेल तुम्हाला सुद्धा माहित असेल, पेपर ऑनलाईन, त्याचप्रमाणे निगेटिव्ह मार्किंग आणि मग फिजिकल आणि मग सगळ्या गोष्टी. इथं सुद्धा 47 किलो 46 किलो असणाऱ्या मुली ज्यांच्या BMI ला क्वालिफाय नाही झालेल्या, BMI म्हणजे तुमच्या उंची आणि वजनाचा जो काही रेशो असतो तो असतोय, मग त्याच्यामध्ये नॉर्मल वेट असेल, ओव्हर वेट असेल, तर रेशो जमवून 15-15 दिवसामध्ये 2-2 किलो वजन वाढवून त्या मुलीला सेट करून दाखवून तिथून पुढे तिच्या घरापासून 15 मिनिटाच्या अंतरावरती तिला तिचं ऑफिस भेटले, ड्युटी. एवढी सुखी झाली पोरगी की सांगता येत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. खूप मोठा एक्सपिरियन्स गेले 16-17 वर्षांमध्ये मिळवलेला आहे. तो जर तुम्हाला हवा असेल तर सांगतोय त्या पद्धतीने फक्त फॉलो करा, तुम्ही लवकर लवकर वर्दी येणार आहे मात्र नक्कीच. समज काय म्हणते, ह्यातनं एक गोष्ट खूप पॉसिबिलिटी आहे. आज काही मुलं मला भेटलीत ऑफलाईनला, 2 वर्षापूर्वी काही अकॅडमीने त्याचे डॉक्युमेंट जमा करून घेतले, 80,000 फी, एवढी फी, तेवढी फी, आणि आता त्याची परिस्थिती कोलमडले. 2 वर्ष झाले त्याला डॉक्युमेंट द्यायला नाहीत, कारण की फी दिलेली नाहीये. 50% फी दिलेली आहे आणि 50% राहिले म्हणून त्याचे डॉक्युमेंट कुजवत ठेवलेले आहेत. त्याला कोणत्याही पद्धतीने मदत केली नाही. आजच मुलं आज माझ्याकडे रडत होते. ही परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे ह्या बिझनेस करणाऱ्या लोकांची. 8,000 10,000 रुपये महिना फी लावून सुद्धा तुम्ही जर तुम्हाला यश भेटत नसेल तर मग काय उपयोगच नाही, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं फक्त आणि फक्त 300 रुपये ह्या फीजमध्ये तुम्हाला आम्ही ही ऑनलाईन बॅच तुम्हाला उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये एकदम प्रोफेशनल ट्रेनिंग असणार आहे, अजिबात इकडून तिकडून काही विषय नसणार आहे. तुम्ही बघायला चालू कराल त्यावेळी तुम्हाला कळेल की काय विषय आहे नेमका. त्यामुळं ज्यांना ज्यांना यावेळी वर्दी पाहिजे, ज्यांना ज्यांना आपली परिस्थिती पुसायची आहे त्यांनी त्यांनी लक्षात ठेवा, यावेळीची ही बॅच मुलींनी तर घ्यायलाच पाहिजे. एवढी मोठी संख्या आहे आणि महत्वाचं म्हणजे स्पर्धा माहीत नाही मुलींना, आपली स्पर्धा किती हे माहीत नाही. हे सगळ्या ज्या गोष्टी असतील त्या बॅचमध्ये जे ऍडमिशन घेतील तिथं पहिला त्या मुलांना कळतील की बाबा 15 दिवसांनी ह्या गोष्टी होणार आहेत, 1 महिन्याने ह्या गोष्टी होणार आहेत, फिजिकल ह्या दिवशी होणार आहेत, लेखी ह्या दिवशी होणार आहे, मेडिकल ह्या दिवशी होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ह्यावेळी होणार आहे, जॉईनिंग ह्यावेळी होणार आहे, आंतरवर्ग म्हणजे काय, बाहेर वर्ग म्हणजे काय, ट्रेनिंग नंतर कशा पद्धतीने करायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये होऊन जातील. जेवढं काय होईल तेवढं देण्याचा प्रयत्न आपल्याला या बॅचमधनं आम्ही करणार आहोत. त्यामुळे ज्यांना ज्यांना मुलींना, ज्या ज्या मुलींना वर्दीवरती यायचं आहे त्यांनी त्यांनी एक काम करा की या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा. ऑनलाईन ऍडमिशन घेण्याबाबत फक्त टाका, तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. तुम्ही टेन्शन घेऊ नका, जेवढं काय सांगतोय तेवढं फक्त परफेक्ट करा. 100% तुम्हाला यश भेटणार, 100% तुम्हाला तुमच्या हक्काची भाकरी भेटणार, या मात्र नक्कीच. समज काय म्हणतोय म्हणजे आज जाऊन एखाद्या अकॅडमीमध्ये 6-7 8 हजार रुपये फी भरून फक्त गोळक्यातनं प्रॅक्टिस करायला लागले, झाली प्रगती तर झाली, वैयक्तिक लक्ष नसते कोचिंगचं. त्यामुळं हे करण्यापेक्षा स्वतःला वेळ देऊन स्वतः प्रॅक्टिस करा, स्वतःची प्रगती करा, स्वतःसोबत स्वतःची कॉम्पिटिशन लावा आणि स्वतःला हरवा. इथं जिंकताय तुम्ही. तुम्ही स्वतःला घरातनं हरवून दुसऱ्याकडे दिलेलं असते सगळ्या गोष्टी, आणि मग तिथं लक्ष दिलं नाही दिलं, प्रगती झाली नाही झाली, 2-3 वर्ष काढायचं आणि घरला यायचं आणि मग अपमान किंवा अपयशाचं खापर फक्त आणि फक्त कपारावरती फोडायचं, एवढंच माहीत असते. विचार करा आत्ताच, वेळ घालू नका, ऑलरेडी वेळ झालाय, अजूनही आपल्याकडे 4-5 महिने आहेत. त्यामुळे ह्या 4-5 महिन्यामध्ये आपल्याला इतिहास करायचा असेल, बघणाऱ्या जी काही महिला असेल, कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यातली कुठल्याही जिल्ह्यातली असू दे, तुम्हाला घर बसल्या सगळे शेड्यूल भेटेल. फक्त एकच काम करायचं, सातत्य ठेवायचं आणि जेवढं सांगतोय तेवढं शेड्यूल पूर्ण करायचं, दुसरं काहीच करायचं नाही. जिंकूपर्यंत अजिबात आळसपणा नको, बाकी सगळं आमचं मी बघेल. समजलं काय म्हणतोय? सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी लवकर लवकर संधीचा लाभ घ्या. त्या पद्धतीनं एवढ्या मोठ्या जागा आता येणार आहेत, त्यामुळं ही परिस्थिती परत येईल असं सांगता येत नाही, कारण की ह्या प्रवाहातनं बाहेर पडलेले असतात, त्यांना प्रवाहामध्ये इन करण्यासाठी या गोष्टी केल्या जातात. त्यामुळे ह्यावेळीची जी संधी जी आहे, ही जी योजना 51% वगैरे, जसे की लेक लाडकी योजना असेल, पैशाकडून त्यांना स्ट्रॉंग बनवणे असेल, किंवा त्या पद्धतीनं लाडकी लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना सुद्धा आहेत, किंवा अशा पद्धतीने वेगवेगळ्या योजना आहेत आपल्या ह्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये. तो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना 100% वर्दीत यायचं आहे ते पण कमी फीजमध्ये, एकाच फीमध्ये 3 बॅचचं शेड्यूल, त्याच्यामध्ये पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि दारूबंदी पोलीस, तिन्हीच्या तिन्ही डिफेन्सच्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर करणार आहोत. सो अतिशय महत्त्वाची बॅच आहे. या 22 तारखेच्या दरम्यान सगळं चालू होईल. चालू झाल्यानंतर पहिली गोष्ट तुमची आता काय व्हायला लागले की तुमचे जे फॉर्म सबमिट केलाय ते फॉर्म तुमचे चेकिंग चालू आहे, त्यापर्यंत तुम्हाला लिंक पाठवत आहे. एक 3-4 दिवस गेले की तुमची बॅच चालू होईल.
सगळे शूट केले जाणार आहेत. अक्षरशः 22 तारखेपासून 30 तारखेपर्यंत सगळ्यांचे शूट येतील मला. म्हणजे तुमची जी बॉडीचं रनिंग आहे, front side view, left side view, right side view, back side view, या सगळ्या गोष्टी येतील. आणि त्याच्यावरती प्रत्येकावरती अर्धा अर्धा तास, एक एक तास स्टडी करून तुम्हाला कॉल केला जाईल किंवा तुम्हाला ऑडिओ रेकॉर्डिंग पाठवलं जाईल की तुझं ह्या या गोष्टी चुकतात, तुझं फुटवर्क चुकतंय, तुझं बॉडी वेट शिफ्टिंग चुकतंय, तुझं आय कॉन्टॅक्ट चुकतोय किंवा जे काही असेल स्टेपिंग वगैरे सगळं, हँड मुवमेंट वगैरे, ते सगळ्या गोष्टी चुकतात किंवा तुझं बॉडी वेट असं आहे किंवा तुझं वेट अशा पद्धतीने, तुझी हाईट कमी आहे, तर सगळ्या सगळ्या क्वेश्चन तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये केला जाईल. त्यामुळे हार मानू नका. एखादी गोष्ट आपल्याला खचवत असते फक्त, ती उंचीची असेल, हाईटची असेल, फिजिकलचा एखादा इव्हेंट असेल, अशा पण सगळ्या गोष्टी असतात, लक्षात ठेवायचं. मग मात कशी करायची आणि मग जिंकायचं कसं, हा पण विषय आहे. कारण की पाठीमागच्या बॅचमध्ये ऑनलाईन फिजिकलमधल्या श्वेता, श्रेया किंवा अशा ज्या मुली होत्या, अजूनही मला आठवते सगळ्या गोष्टी, तर इकडे 36ला कटऑफच्या कटावरती बसलेलं, तिकडे 97, 95 आणि 92 मार्क घेऊन तीन तीन पोस्टला क्वालिफाय झालेल्या मुली आहेत ऑनलाईन बॅचच्या आणि एक इतिहास झाला त्यावेळी सुद्धा. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. फक्त हार मानू नका, सोबत या. ज्यांना ज्यांना इतिहास करायचा आहे त्यांनी त्यांनी एक काम करा. तुमची परिस्थिती बदलायची असेल आणि तुमच्याकडे इकॉनॉमिकल तुम्ही कमी असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. एक समाजाचा घटक म्हणून, त्या घटकावरती आम्ही मोठं झालोय, त्या घटकाला एक मदत म्हणून हा उपक्रम आपण चालू केलेला आहे. 21, 22, 23, 24 आणि आता सुद्धा 25ला हा उपक्रम आपण चालू केलेला आहे. ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी पटकन ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. तुम्हाला टीम आपली पीडीएफ वगैरे देईल. ते पीडीएफ फक्त झेरॉक्स काढून घ्या, ते सगळं भरून घ्या आणि आपल्याला फक्त फोटो पाठवून घ्या आणि तुमचा प्रवेश फिक्स करा. किंवा जर झेरॉक्स सेंटर जवळ नसेल तर एक काम करा, एका वहीच्या पेजवरती पॉईंट काढा, ते फोटो काढा आणि पाठवा. तेवढं सुद्धा केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तिथून पुढे तुमचं रेकॉर्ड बनवणं असेल, सगळं बनवून तुमचं जे फॉर्म असेल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की 100 मीटर टायमिंग किती आहे, 1600 मीटर टायमिंग किती आहे, 800 मीटर टायमिंग किती आहे, शॉर्टपुटला मार्क किती आहे, किती मीटर जातोय वगैरे वगैरे. त्यानंतर 5 किलोमीटर टायमिंग असेल, 3 किलोमीटर टायमिंग असेल, ते सुद्धा आहे. आणि त्यानंतर तुमची शारीरिक दुखापती काय, मोठे काय ऑपरेशन वगैरे झालं असेल तर, आणि धावताना काय प्रॉब्लेम येतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत. त्या तुम्ही पाठवायच्या, ते सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये जाणार. कारण सगळ्यात जास्त त्रास तुम्हाला इथं होतोय, सगळ्यात जास्त तुम्हाला त्रास इथं होतोय. धावताना दम लागतोय सर काय करू, बॉडी पेन होते सर काय करू, शिन पेन आहे सर काय करू, नॉक पेन आहे सर काय करू, फ्लॅटफूट आहे सर काय करू, थर्मल पॉईंट आहे सर काय करू, हे आहे सर काय करू, ते आहे सर काय करू, काय काय करू जेणेकरून माझे हार व्हायला. म्हणजे 99% चांगला असून सुद्धा एखादा टक्का वाईट असलं तर ते 99 टक्क्याला मारत असेल, लक्षात ठेवायचं. मग ते विचार असू दे किंवा शरीराची एखादी इंजुरी असेल, हे सगळं सेम आहे. सो अशा पद्धतीने ज्यांना ज्यांना जिंकायचं त्यांनी लवकर लवकर ह्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. मुले असू देत किंवा मुलं असू देत किंवा पुरुष असू देत, कुणी असू दे, पटकन आपल्या बॅचला ऍडमिशन घेऊन आपला प्रवेश फिक्स करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय मुला मुलींना सुद्धा आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.